नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टीच्या वतीने परभणीत जल्लोष. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर परभणीत फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी नगरसेवक सुनील देशमुख, अन्नपूर्णा मॅडम, बाळासाहेब भालेराव, रितेश जैन, मोहन कुलकर्णी, मुंजाजी गोरे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
देवेंद्र फडणवीस यांची शपथविधी झाल्याबद्दल आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला आहे. माग फडणवीस साहेबांचे मागची कारकिर्दी त्यापेक्षा मोठी कारकिर्दी ह्यावेळेस होईल. सर्व शेतकऱ्यांना किंवा आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राला जर प्रबळ करायचं असेल तर देवाभाऊच पाहिजे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. सर्व जातीला घेऊन चालणारा नेता हा देवेंद्र भाऊ आहे, हे पुन्हा एकदा एक सिद्ध झालेलं आहे.
पाच वर्षामध्ये तुम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकाळ पाहिला असेल, पण यावेळेस प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी समर्पित भावनेने काम केल्यामुळे एकशे बत्तीस आमदार निवडून आणून अत्यंत प्रखर आणि हिंदुत्ववादी लोकांनी देवेंद्र फडणवीसांना या पद्धतीने मेजॉरिटी दिलेली आहे. म्हणून आज आम्ही सर्वजण सुनील देशमुख, अन्नपूर्णे वहिनी, बाळासाहेब भालेराव आणि रितेशजी जैन इत्यादी नेत्यांच्या आधिपत्याखाली आम्ही सर्वजण आज आनंदोत्सव साजरा, जल्लोष साजरा करत आहोत. तरी अंतःकरणपूर्वक देवाभाऊला शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सुखसमृद्ध होईल अशी मी देवाभाऊतर्फे सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
आमचे लाडके देवाभाऊ आज मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातून सर्व पदाधिकारी आनंदोत्सव साजरा करत आहेत आणि या सर्व यशाचे फळ आज देवाभाऊला मिळालेले आहे. लोकसभेत पराभव झाला पण न हारता ते आज विधानसभेमध्ये विजय मिळवला आहे. त्याबद्दल आम्ही देवाभाऊसाठी एवढंच म्हणेल की देवाभाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.